आपण शेंगदाणे घालून अळूचं फतफतं पाहिलं आहे. आज आपण वाल घालून अळूचे फतफते बघणार आहोत. अळूचे फतफते, कडवे वाल घेतलेत 1/4 कप, एक रात्र फक्त भिजवलेत, मोड अजिबात नाही काढायचे. एक मोठा कांदा आणि एक 5 तिखटवाल्या मिरच्या. मिरच्या छान अशा त्या मोठ्या कापल्या तरी चालतील, कारण त्या अळूमध्ये आपल्याला शिजवायच्यात. अळू मी चिरून घेतलं आहे. कसं ते पहिलं सगळं घेतलं आहे, एक पान फक्त दाखवते की कसं चिरलं आहे. अळूच्या देठाकडची जी स्किन असते ना, ती जून असते, ती काढून घ्यायची. आणि आतला कोवळा दांडा राहतो आणि पान आणि देठ बारीक छान असे चिरून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये शिजवताना एक मोठा कांदा आणि हिरव्या मिरच्या तिखट तुम्हाला चवीप्रमाणे किती आवडेल तसं. देठ सगळे एकत्र करून बारीक चिरायचे. अळू पण बारीक चिरायचं, म्हणजे ते शिजवताना जेव्हा आपण घोटतो ना तेव्हा जास्त घोटायला असं त्रास होत नाही किंवा मिक्सरला घोटण्यासाठी लावायची गरज लागत नाही. आणि कोवळी पानं कोवळे देठ घ्यायचे, म्हणजे ते शिजतंही लवकर आणि घोटतंही छानपैकी. आणि जर तुम्ही कुकरला लावायची खरं गरज नसते, ते असं नॉर्मल ह्याच्यात पण शिजतं. मी मातीच्या सोरकुलमध्ये ते बनवते आहे. तर ते गॅसवर जेव्हा ठेवलं ना तेव्हा त्याच्यामध्ये उकळतं पाणी मी साधारण अर्धा टोप घातलं आहे, ते पटकन शिजण्यासाठी, कारण ते कापेपर्यंत चिरेपर्यंत मी एका बाजूला उकळतं पाणी ठेवलं होतं, गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं. तर एक वाफ काढून घ्यायची एक 5 मिनटं चांगली. आणि आपलं अळू बघा शिजलं आहे बऱ्यापैकी. आणि आता ते रवीने छान घोटून घ्यायचं आहे. त्याच्यातच शिजवतानाच चांगलं असं चिरडून घ्यायचं. मातीचं भांडं आहे, जास्त जोर नाही द्यायचा, फक्त रगडायचं आहे छान. ते मऊ त्याची अशी छान मऊ होतं ते छानपैकी. मिक्सरला वगैरे काही लावायची गरज नाही. छान घोटलं गेलं आपलं अळू, छान बघा घोटलं गेलं आहे. मिक्सरला लावून अळूला मजा येत नाही, ते घोटायचंच आहे रवीने, थोडं चरचरीत थोडं मऊ असं लागलं पाहिजे. आणि आता आपले वाल चांगले शिजवून घ्यायचे त्याच्यामध्ये.
माझ्याकडे एक लाल माठाचे देठ होते, थोडेसेच होते, अर्धी वाटी, ते पण त्याच्यात ॲड केलेत. त्याची पण चव छान लागते. आपण ऋषीपंचमी भाजीत बघा देठ घालून बनवतो त्या टाईप. आणि आता वाल शिजेपर्यंत एक वाफ काढून घ्यायची. जोपर्यंत वाल शिजत नाही तोपर्यंत त्याच्यात आंबट, चिंच, कोकम काही घालायचं नाही, कारण जर ते घातलं तर वाल शिजणार नाही. आणि अळूला आंबट, कोकम आणि चिंच वगैरे लागते, कारण अळूला खाज असते थोडीशी, तर ती लागू नये म्हणून ते आंबट घालावं लागतं. प्लस आंबटची अळूला एक अप्रतिम चव लागते. अळू आणि आंबटची चव छान असते. त्याच्यात थोडंसं मी खोबरं घातलं आहे वाटून, खोबरे, जिरं, ओलं खोबरं, जिरे आणि हळद. अगदी छोटी वाटी ओलं खोबरं मिक्सरला वाटून त्याच्यात घातलं आहे. मीठ चवीनुसार. आणि आता फोडणी देतो आहे आपण. फोडणीसाठी राई जिरं भरपूर, राई नाही वापरले, सॉरी, जिरं वापरलं आहे. लसूण ठेचलेली भरपूर. अळू शिजवताना पण तुम्ही थोडी लसूण घालू शकता. कांदा एक चिरलेला मी फोडणीत वापरला आहे, कारण मग ती दाताखाली कुरकुरीत आल्यावर ना अळूची चव अजून छान लागते. आणि वरून फोडणीतनं घातली ना की अळूला छान अशी एक चव येते लसणीची, अरोमा येतो लसणीचा. हिंग आणि कोकमं त्याच्यात मी परतलेत, म्हणजे ते अळूमध्ये उकळत्या अळूत घातली की ती शिजतात लवकर. आणि आपली फोडणी तयार आहे. वरनं अळूवरती ती फोडणी घालायची आणि परत अळू रटरटवून चांगलं 5 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. का आपलं अळू तयार आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा राईसबरोबर तुम्ही आस्वाद घेऊ शकता. अप्रतिम अप्रतिम लागतं वाल घातलेलं अळूचे फतफते.